पाहू शकता तुम्ही इथे मी कोबी आणि जवळा असं मिक्स भाजी बनवलेली आहे. जी कोबी खात नसतील ना तर त्यांनी जवळा घालून अशी कोबीची भाजी करून खा, छान लागते. पाहू शकता तुम्ही इथे मी जवळा घेतलेला आहे, सुका जवळा आहे. हा आपण ना छान असा ना तव्यावर पहिले गरम करून घ्यायचा, भाजून घ्यायचा, म्हणजे कसं त्याचा जो उग्रवास असतो ना तो निघून जातो. चला मग आता आपण ना सर्वात पहिले जवळा आहे ना भाजून घेऊया. तर इथे गॅस पेटवला, कढई घेतली, कढई छान तापली. त्यानंतर आपण इथे छान असा जवळा भाजून घेऊया. जवळा छान भाजल्यानंतर कोमट पाणी करायचं आणि कोमट पाण्यामध्ये ना जवळा टाकून घ्यायचा, म्हणजे जवळ्याचा जो उग्रवास असतो आणि तोंडामध्ये जी माती वगैरे असते ना तर ती खाली तळाला बसते. आणि जवळानंतर हा चांगला स्वच्छ धुवून झाल्यावर चाळणीमध्ये गाळून म्हणजे असं गाळायला ठेवायचा, म्हणजे पाणी निथळून द्यायचं. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. इथे पाहू शकता तुम्ही कढई घेतली, कढईमध्ये तेल घेतलं, तेल तुम्ही आपल्या चवीनुसार घ्या. त्यानंतर इथे बारीक असा कोबी बघा कापून ठेवलेला आहे. कोबी तुमच्या म्हणजे तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही कट करू शकता. तेल आपलं छान तापलेलं आहे. इथे बघा फोडणीसाठी मी कांदा घेतला, कढीपत्ता, हिरवी मिरची, टोमॅटो, लसूण चेचून घेतलेला आहे आणि कोथिंबीर. तर काय करायचं, आता सुकी मच्छी आहे ना तर लसूण घ्यायचा, म्हणजे लसणामुळे त्याचा सुगंध पण छान येतो आणि जवळाचा उग्रवास निघून जातो. लसूण तेलामध्ये चांगला परतून झाला की त्यामध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालायचं. हिरवी मिरची कढीपत्ता छान तेलामध्ये ना त्याचा अर्क उतरेपर्यंत छान असं गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा. त्यानंतर इथे मी मोठा कांदा घेतलेला आहे. कांदा छान असा ना परतून घ्यायचा आहे आपल्याला गुलाबी रंगावर, करपवायचा नाही आहे. कांदा चांगला छान असा परतून झाला की त्यामध्ये ताजं ताजं आलं लसूणची पेस्ट बनवलेली आहे, एक चमचा ती घेतले, ते सुद्धा छान असं तेलामध्ये ना परतून घ्यायचं. त्यानंतर एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. तुम्हाला टोमॅटो नसेल आवडत तर तुम्ही कोकम किंवा चिंच पण घेऊ शकतात, कारण सुकट म्हटल्यावर थोडंसं आंबट पाहिजे. काही सुके मसाले घेतलेले आहेत. लाल तिखट एक चमचा घेतला आहे, पाव चमचा काश्मीरी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि पाव चमचा इथे जिरे पावडर घेतलेली आहे. आता सर्व असं आपण तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये छान मसाले असे आपले मिक्स झाले की त्यामध्ये आपण धुवून स्वच्छ केलेला जवळा घालायचा आहे. हे बघा, जवळ्याचं कसं धुवून घेतलं ना, त्याची माती तळायला राहते, म्हणून जवळा नेहमी धुवून घ्यायचा.
तर आता मसाल्यांमध्ये आपण जवळा घालून घेऊया. जवळा घातल्यानंतर लगेच आपल्याला कोबी घालायचं आहे. त्यावर कोबी तुम्ही हवी त्या आकारामध्ये कट करू शकता. कोबी घातल्यानंतर आपण त्यावरती कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीमुळे पण कसं सुकटचा तो जो उग्रवास असतो ना तो निघून जातो, म्हणून कोथिंबीर जरूर घाला. आता सर्व आपण ना हे मिक्स करून घ्यायचं. सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. आता आपलं भाजीचं प्रमाण किती आहे त्या अंदाजाने आपण इथे मीठ घेऊया. बघू शकता तुम्ही इथे मी 1 चमचा मीठ घेतलेलं आहे. त्यावर परत थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आता पुन्हा आपल्याला हे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपण त्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर त्या ताटामध्ये पाणी ठेवायचं. कोबीला तर पाणी सुटतंच, पण ताटावर पण पाणी ठेवायचं, म्हणजे कसं वाफेच्या स्वरूपात पाणी पडतं ना भाजीमध्ये, त्यामध्ये कोबी छान शिजल्या जातो. आणि जवळा शिजायला तर काही वेळ लागत नाही, पण कोबी छान शिजवून घ्यायचा. पावसाचे दिवस आहेत ना. तर बघा इथे पाणी ठेवलेलं आहे ताटावरती. त्यानंतर आता आपण उघडून बघूया. बघू शकता तुम्ही छान असं इथे आपली भाजी तयार झालेली आहे. जर कोबी तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही जवळा घालून नक्की करा. तुम्ही एकदा ना कोबीमध्ये जवळा घालून सुकी भाजी करून बघा, खूप छान लागते. तांदळाच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. चवीला तर अप्रतिम लागते. एकदा तुम्ही करून तर बघा, कारण सहसा नुसते जवळ्याची चटणी वगैरे केली जाते नाही का. तुम्ही एकदा ना कोबी घालून जवळा ट्राय करून बघा, खूप छान लागतो. जवळ्याला नाक मुरडणारे सुद्धा आवडीने जवळा खातील. बघा तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून, चवीला तर अप्रतिम झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद.